नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच मे दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेली पाच क्विंटल कमीचा दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल आणि जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती शेगाव या ठिकाणी अवकालेली पंधरा क्विंटल कमीचा दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल आणि जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जाते हायब्रिड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी वैराग या ठिकाणी बघा अवकालेली दहा क्विंटल कमीचा दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी अवकालेली अठ्ठ्याहत्तर क्विंटल जास्तीत दर पाच हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल.